या ठिकाणी अतिशय छान सराव करून हे व्यायाम प्रकार त्या ठिकाणी बसवलेले आहेत. आपण त्यांचं कौतुक करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की माणूस मोठा जन्माने नव्हे तर त्याच्या कर्तृत्वाने होत असतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पाहुणे आपल्या अशाच कर्तृत्वाने मोठे झालेले आहेत आणि समाजाचं ऋण फेडण्यासाठी राजकारणाच्या माध्यमातून, समाजसेवेच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी कार्यरत आहेत. या विद्यार्थ्यांमधून सुद्धा उज्ज्वल भारताच्या उभारणीसाठी असेच उत्तम तरुण, निरोगी निर्व्यसनी तरुण घडावेत, त्यांचं शरीर सुदृढ राहावं म्हणून हा व्यायाम प्रकार.
हॅलो, हा गायकवाड. नाही हो, मी इकडे शाळेत आलोय मुलीला घेऊन. हो हो. 9, 9:30, 10 वाजता जवळ.
त्यानंतर उभं राहायचे विद्यार्थ्यांनी पुन्हा.
मल्लखांब कुठं आलाय का?
कार्यक्रम आहे.
आता जे साधन कवायत आहे ते साधन कवायत या ठिकाणी सादर करतील.
आला का मल्लखांब? खांब आहे कुठे? खांब कुठे?
इकडे मुलीला
डंबेल्स मध्ये सहभागी विद्यार्थी आहेत चौथीचे मुले आणि मुली,
मल्लखांबचा खांब कुठे आहे?
अंबरनाथ.
त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे सौ मनीषाताई गायकवाड यांनी.
हो हो.
रिंग जे विद्यार्थी आहेत ते आहेत इयत्ता पाचवीचे मुले आणि मुली, त्यांना मार्गदर्शन केलं आहे अनुराधाताई यांनी.
गुरुकुल आहे ना.
तर झेंडा कवायतीसाठी इयत्ता तिसरी आणि चौथीचे मुले.
येतो येतो मी, थोडा वेळ लागेल. हॅलो, बोला. मी इकडे शाळेत आलो मुलीला घेऊन. हो हो हो.
एकाच वेळी डंबेल्स, रिंग कवायत आणि झेंडा कवायत आपल्या समोर सादर करीत आहेत. समग्र बाल विकास गुरुकुलचे विद्यार्थी, त्याचबरोबर पंचपोषाधारित गुरुकुलचे विद्यार्थी आणि भाऊसाहेब परांजपे विद्यालयाचे विद्यार्थी. तीनही कवायत प्रकारांच्या हालचाली ह्या वेगवेगळ्या बघायला मिळत आहेत. अतिशय सुंदररित्या हे विद्यार्थी आपल्यासमोर साधन कवायत त्या ठिकाणी सादर करीत आहेत.
व्यायाम करताना जेव्हा आपण विविध साधनांचा आधार घेतो तेव्हा तो व्यायाम कंटाळवाणा न होता आनंददायी होत असतो. आणि म्हणून कवायत करत असताना डंबेल्स असतील, रिंग असतील, झेंडे असतील, अशा विविध साधनांचा आपण त्या ठिकाणी वापर करत असतो. त्यातनं मुलांना आनंद मिळतो आणि सहजपणे विद्यार्थी त्या ठिकाणी ही कवायत करत असतात. आपण जोरदार टाळ्या वाजवून या विद्यार्थ्यांचं कौतुक करूया. अतिशय सुंदर असं.